नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील एक अभिनेत्री अचानक गायब झाली आणि त्यामुळे प्रेक्षक विचारतात की कुठे बाई तू, आम्हाला दिसत का नाहीये वगैरे वगैरे. तर ती अभिनेत्री म्हणजे नवा गडी नवराज्य या मालिकेत आनंदी ही भूमिका साकारणारी पल्लवी पाटील. पल्लवी पाटील जे आहे ते आता आपल्याला कुठेच दिसत नाही, कुठल्याच वाहिनीवर दिसत नाही. त्यामुळे प्रेक्षक जे आहेत ते थोडीशी चिंता व्यक्त करतात की बाई कुठे आहे तू, कुठल्याच मालिकेत नाही आहे, कुठल्या मूवीमध्ये पण दिसत नाही आहे. तर तिने हे म्हणताना सांगितलं की नवा गडी नवराज्य ही मालिका करताना मला माझ्या फॅमिलीला टाईम देता आला नाही, लाईफ जगता आली नाही, खूप बिझी शेड्यूल होतं. पण आता मी माझी लाईफ पुरेपूर जगते, मी फिरते बावरते सगळीकडे, फिरते, मला जिथे ट्रिप्स करायच्या तिथे करते, माझ्या घरच्यांना वेळ देते आणि त्यानंतर मी थो छोटे मोठे प्रमोशन्सचे कामं करते. त्यामुळे मी यात हॅपी आहे. मला नवा गडी नवराज्य झाल्यानंतर देखील ऑफर लेटर आले होते मालिकेंचे, पण मी ते ॲक्सेप्ट केले नाही कारण की मला माझ्या फॅमिलीला पूर्ण वेळ द्यायचा आहे. तर तुम्हाला तुम्ही आनंदीला मिस करता का हो, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नवा गडी नवराज्य ही मालिका पाहायचा का ते देखील कळवा. धन्यवाद.